अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद दिवस हा मराठ्यांसाठी काळाने झडप घालणारा होता अखेरीस या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचा वनवास संपला होता असंख्य दिवस असंख्य यातना सहन करणाऱ्या शंभू राजांना औरंगजेब बादशाने वडू तुळापूर येथे ठार मारले महाराजांवर आतोनात अत्याचार घडले होते आधी महाराजांचे डोळे काढले होते जीप छाटली होती संपूर्ण शरीराचा एक एक अवयव वेगळा करून औरंगजेबाच्या आज्ञेवरून इंद्रायणी भीमीच्या काठावरून फेकून देण्यात आले ज्या भीमा इंद्रायणीने शंभू राजांचे शौर्य आणि पराक्रम पाहिला होता तीच इंद्रायणी भीमा शंभू राजांच्या विकुरलेला देह पाहत होती शंभूराजांच्या रक्ताने लाल झालेले त्या इंद्रायणी भीमेच्या काटावरचे पाणी सुद्धा हे शंभूराजाच्या रक्ताने माकलेले ते हाडामासाचे तुकडे बघून थरकापत होते संध्याकाळ होत आली होती परंतु शंभूराजांच्या शरीराच्या तुकड्याजवळ जाण्याची कोणाची हिंमत होत नव्हती कोणी जर शंभूराजेंच्या शरीराला हात जरी लावला तरी त्याचे देखील तेच हाल होतील असा आदेश औरंगजेबाने दिला होता औरंगजेबाच्या भीतीने आजूबाजूच्या वाड्या पाड्यांवरील माणसे त्या इंद्रायणी भीमेच्या काठावर जायला देखील घाबरत होती अखेर पहाट झाली रात्रीचा काळा कुट्ट अंधार आता नाहीसा होत होता तांबडं फुटू लागलं होतं झाडांची सळसळ ऐकू येत होती पक्षी आबाळात भिरभिरू लागले होते भल्या पहाटे जनाबाई परटीन धुनी धुण्यासाठी नदी काटावर आली कपडे धुत असताना तिला ते रक्तामासाचे तुकडे काटावर दिसले कोणीतरी सांगितले आपल्या शिवाजी महाराजांचा मुलगा शंभू राजांना ठार मारून औरंगजेबाने त्याच्या शरीराचे तुकडे इथे फेकलेत ते रक्तामासाचे तुकडे पाहून दहावत जनाबाई गावात आल्या शंभू राजांना ठार मारल्याची बातमी आता आजूबाजूला वाऱ्यासारखी पसरत होती गावचे पाटील असणारे दामाजी पाटील कोरेगावहून गावात परतले बघता बघता त्यांच्या भोवती माणसे गोळा झाली शंभूराजांच्या मृत्यूची बातमी ऐकून संपूर्ण गाव गोळा झाला सगळ्यांचे हरे उदासवाने होते अनेकांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या ह्याच गर्दीतून पुढे येत गोरखनाथ बोलला बाकी काही नाही आपल्या शिवाजी राजांच्या मुलाचे रक्तामासाचे आपल्या गाव शिवाराच्या बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलो ह्याचं दुःख वाटते खरं आहे तुमचं मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंदला गोविंद लांबूनच म्हणाला शिवाजी राजांनी आपल्या लेकरा बाळांवर ह्या मुलाखत वर काय कमी उपकार केलेत होय आज त्यांच्या लेकराची आतडी कोतळा आपल्या गाव शिवरायाच्या जवळ पडावा अना मी मात्र मूग गिळून गप्प बसावे हे नाही बरे वाटत बघा इतक्यात दामाजी पाटील बोलले मंडळी तुमच्यापेक्षा शंभू राजांसाठी माझे काळी जास्त तुटते पण गावाच्या बहुताली चार पाच लाख फौजेचा तळ पडलाय बादशहाची लय दांडगी आहे त्यानं त्या रक्ता मासाला कोणी शिवू नका असा फरमान काढले कराई पाटील आज दिवसभर दहा गावातलं फारस माणूस बाहेर पडलेलं दिसत नाही उगाच बादशाची कळ नको लागायला पंचक्रोशीतली बाकीची सारी गाव गपगार पडलेत आपण कशाला घोड्यावर बसायचं आता रात्र होत आली होती गाव पाटलाना निकाला दिलेला होता गावकरी आपापल्या घराकडे परतले होते भाकर तुकडा खून हंतुरणावर पडायची तयारी करू लागले पण जना पर्टीन मोठी जिद्दी बाई होती ती थेट राधाई पाटलीनीच्या वाड्यावर गेली तिने आजूबाजूच्या या बायांना गोळा शिवाजीराजे आणि संभाजी राजांविषयी आधी गोष्टी निघाल्या त्या आठवणीने साऱ्यांची काळीच हेलावली होती रात्र बरीच वाढली होती तरीही कोणीही तिथून हलायला तयार नव्हतं मंदिरातल्या गोरंगनाथ बोआला पाटलीनीने बोलावून घेतलं तेवढ्यात ह्या साऱ्या प्रकाराने बेचेन झालेला गोविंद पुन्हा तिथे येऊन पोहोचला आपल्या हातातील काठी खाली ठेवत दूरवर बसला आता जनाबाई बोलू लागली आम्ही असंच उठून गेलो आणि शंभूराजांचे मांस गोळा करून आणले जर त्याला अग्नी दिला तर बादशाह करून काय करेल गाव जाळीली इतकच ना जनाबाईच्या बोलण्याने राधाबाई पेटून उठली त्यातच गोरखनाथ बोलले आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे गावात चावडी नाही तर नदीजवळ कधीही कोणा बेवारस माणसाचं प्रेत आढळलं तर ते प्रेत उचलावं त्यांच्यावर अग्निसंस्कार करून मनुष्य देहाला मुक्ती द्यावी असं शास्त्रपुराण सांगतं गोविंद म्हणतो इथे शिवाजीराजाच्या लेकराचे तुकडं टुकडं बेवारशासारखं नदीकाठी पडले आणि आम्ही सारे नामर्द बांगड्या भरून गप आता मात्र साऱ्या स्त्रिया पेटून उठल्या चला नदी काठी चला असा एकच आरोळा उठला बाहेर गच्च काळोख पण साऱ्या लेखी बाळी पदर खोचत एकच निर्धाराने तयार झाल्या वाड्यातील हा गलका दामाजी पाटलाच्या कानाव गेला आज झोपलेला पाटील गडबडीने बाहेर आला कारभारनी काय हा पोरकटपणा लावलाय बादशाने गावावरून गाडवाचा नांगर फिरवला म्हणजे कळल तुम्हाला कारभारी शिवाजी महाराजांच्या लेकराचं मास घारी गिदडांना देण्यापरीस आपण आणलेलं काय वाईट असा गाव आणि असा जुलूम हवा कशाला सांभाळा तुम्हीच तुमचं गाव आणि घर निघालो आम्ही राधाई पाटलीन तरातरा वाड्यातून बाहेर पडली तिच्याबरोबर बरोबर जनापर्टिन आणि वडू गावातील समग्र स्त्री शक्ती झपाट्याने बाहेर पडली नदीच्या दिशेने त्यांची पावले पडू लागली हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे होता एकदाचा नदी आला का आसमानात काळा अंधार होता त्यात भाषेच्या फौजीची भीती होतीच सगळ्या आयाबायांनी सहज वळून एकदा पाठीमागे बघितले तर गावातली सगळी मंडळी त्यांच्या पाठोपाठ धावतच नदी किनारी येत होती त्यांच्यासोबत दामाजी पाटीलही होते मध्यरात्र असल्याने औरंगजेबाचे सर्व सैन्य त्याच्या छावणीत डाराडूर झोपले होते गावकरी दपकत दपकत पुढे आले त्यांनी कुडाचा चुला पेटवला त्याच्या फुटफुटत्या प्रकाशात नदीकाठी शोधाशोध चालू झाली शंभू राजाचे कान पाय हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले गावकऱ्याने डोक्याचे पागोटे नेसूची धोतर सोडली त्यामध्ये मासांचे मिळतील ते तुकडे गोळा केले त्या काळ्या कुट्ट अंधारात गावकरी गावाकडे परतले काहींना आपापल्या घराकडे धाव घेतली कोणी शेणू कूट आणले कोणी लाकूड फाटा आणला दहनाची सगळी तयारी झाली समोर पेच निर्माण झाला चिता रचायची कोणाच्या जागेत दामाजी पाटील आता आपल्या सर्व जमिनी पाणी सोडायला तयार होते त्यांनी जमीन जुमला हा तिथून कोसबर अंतराव शिवाय तिथून बादशाचा तळही अगदी जवळच बाकीची जमीन माल घाबरले उद्या बादशाचे सैनिक आले आणि जमिनीचे मालक कोण म्हणून आपल्याच गळा कापला तर संपूर्ण गाव कुजबुजत होता शेवटी गर्दीच्या कोपऱ्यात उभासलेला गोविंद पुढे धावला गाव शिवाराजवळ त्याची जमीन दाखवत म्हणाला या इकडं ही आम्हा महाराजांची वतनी जमीन इथं आमच्या जमिनीत द्या अग्नी राजांना समजा उद्या बादशाचे संकट आलेस तर कुठं बीज निघून जाऊ आम्हा गरिबांच्या ताटलीत हात घालून घोगऱ्या खाणारा राजा हा माझा शंभू राजा विसरू आम्ही तिथे गोविंदच या जागेत सरण रचलं गेलं बादशाची फौज कधीही अचानक गावात येऊ शकत होती दामाजी पाटलाने गावातील पोरांना गावशेवारात उभे राहून लक्ष ठेवायला सांगितले अचानक वैरेची घोडी धावत आली तर त्यांना वेशी बाहेर जाडवा गोपानीतल्या दगडाने लोळवा एकाएकाला एका प्राण गेला तरी चालेल परंतु अग्निसंस्कारात अडथळा येऊ देऊ नका असे दामाजी पाटलांनी पोरांना बजावून सांगितले गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र पत्र वाहिली अखेर शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला गेला आग धडाधडा पेटू लागली आगाच्या ज्वाळा काळ्या अंगणधारात वरास मनात गेल्या गावकऱ्यांना हुंदका फुटला होता आयावाया तर जोरा जोरात रडत होत्या पुर तर गाय मोकळून रडत होती पुरुष मंडळी देखील गोरासारखे हंबरडा फोडत होते रे रायगडाच्या राजेश्वरा कुठून कुठं आलास रे पाकरा त्या शोकाला अंत नव्हता लोकांच्या डोळ्यातून अश्रूच्या दारा वाहत होत्या पहाट होण्याआधीच राजाची चिता विजवली गेली राजांची गरम रक्षा घेऊन पुन्हा सारा गाव भीमाच्या काटाकडे धावला तांबडं फुटायच्या अतिरक्षा नदी तर्पण केली गेली आत उज आता उजाडू लागलं होतं पाखरे जागी होऊ लागली होती नदीकाठावर जमलेला तो वडूगाव एकमेकांच्या अभिमानाने बघत होता एक महान कार्य आपल्या हातून घडल्याचे समाधान सारेंच्या चेहऱ्यावर होते